लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या मतमोजणीसाठी निवडणूक यंत्रणा सज्ज झाली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने चार जून रोजी मतमोजणी होणार असून नगर दक्षिण आणि shirdi लोकसभा मतदारसंघासाठी मतमोजणी maharashtra राज्य वखार महामंडळ M I D C Nagapur Ahmednagar येथे सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. या मतमोजणीसाठी सुमारे एक हजार पाचशे अधिकारी कर्मचारी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तर मतमोजणीसाठी सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. मतमोजणीसाठी सर्व निवडणूक यंत्रणा सज्ज असल्याची माहिती निवडणूक शाखेनं दिली. मतमोजणीसाठी निवडणूक शाखेने सर्व यंत्रणा सज्ज केली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ हे स्वतः सर्व व्यवस्थेवर लक्ष ठेवून आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी गोदाम क्रमांक एक येथे तर shirdi लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी गोदाम क्रमांक तीन येथे होणार आहे. ahmednagar लोकसभा मतदारसंघात सहा विधानसभा क्षेत्रांचा समावेश आहे. त्यात शेवगाव पाथर्डी, राहुरी, पारनेर, ahmednagar शहर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. तर shirdi लोकसभा मतदारसंघात अकोले, संगमनेर, shirdi, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा असे सहा विधानसभा मतदारसंघ असून प्रत्येक विधानसभा क्षेत्रातील मतांची मोजणी करण्याकरिता चौदा टेबल लावण्यात आलेत. विधानसभा मतदारसंघ निहाय असणाऱ्या आणि मतदान केंद्रनिहाय होणाऱ्या मतमोजणी फेऱ्या यात shirdi लोकसभा मतदारसंघातील दोनशे सोळा अकोले, तीनशे सात मतदान केंद्र बावीस फेऱ्या, दोनशे सतरा संगमनेर, दोनशे अठ्ठ्याहत्तर मतदान केंद्र वीस फेऱ्या, दोनशे अठरा shirdi, दोनशे सत्तर मतदान केंद्र वीस फेऱ्या, दोनशे एकोणावीस कोपरगाव, दोनशे बहात्तर मतदान केंद्र वीस फेऱ्या, दोनशे वीस श्रीरामपूर, तीनशे अकरा मतदान केंद्र तेवीस फेऱ्या, तर दोनशे एकवीस नेवासा, दोनशे सत्तर मतदान केंद्र वीस फेऱ्या होणार आहे. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील दोनशे बावीस शेवगाव पाथर्डी, तीनशे पासष्ट मतदान केंद्र सत्तावीस फेऱ्या, दोनशे तेवीस राहुरी, तीनशे सात मतदान केंद्र बावीस फेऱ्या, दोनशे चोवीस पारनेर, तीनशे पासष्ट मतदान केंद्र सत्तावीस फेऱ्या, दोनशे पंचवीस नगर शहर, दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदान केंद्र एकवीस फेऱ्या, दोनशे सव्वीस श्रीगोंदा, तीनशे पंचेचाळीस मतदान केंद्र पंचवीस फेऱ्या आणि दोनशे सत्तावीस कर्जत जामखेड, तीनशे छप्पन्न मतदान केंद्र सव्वीस फेऱ्या होणार आहे. तर या मतमोजणी प्रक्रियेदरम्यान मतमोजणीसाठी नियुक्त प्रत्येक कर्मचारी, मतमोजणी प्रतिनिधी, निवडणूक प्रतिनिधी, उमेदवार यांना ओळखपत्र देण्यात आलंय. मतमोजणी केंद्राची कडक अशी सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. संपूर्ण मतमोजणी केंद्रावर सीसीटीव्हीद्वारे निगराणी होत आहे. मतमोजणी केंद्रात मोबाईल आणि पेन घेऊन जाण्यास मनाई करण्यात आली आहे. याशिवाय स्वतंत्र मीडिया कक्ष स्थापन करण्यात आलाय. त्याद्वारे माध्यम प्रतिनिधींपर्यंत माहिती पोहोचवली जाणार आहे. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.